क्यों मराठी बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का है क्यों है यहाँ पे कौन बोला इसे हमारा ये हिंदी नहीं आता तो फिर नहीं ऑर्डर करने का ना आता तो पैसों हाँ नहीं देने का ना पैसा हाँ ठीक है ठीक है बोलो बोलो और बोलो ऑर्डर खराब धंधा चुकीसा कर दिखाओ ना ऑर्डर खराब है तो दिखाओ ऑर्डर खराब है तो दिखाओ ना मेरे को फोन करना पड़ा ना मेरे को कि ऑर्डर मैंने फोन किया था आपको मैंने स्टार्टिंग कॉल किया था मैंने आपको पूछ एड्रेस पूछने कंफर्म करने के लिए कॉल किया था हाँ किसको भी करो मैं जब आता नहीं मैम जबरदस्ती मराठी बोलने का हाँ बोलो ना मेरा क्यूँ मैं तुम्हारा निकाल सकती हूँ बट क्यू ये जबरदस्ती है तू मेरा निकाल जबरदस्ती आहे हा लगाव ना काही नाही आम्ही ऑर्डर दिली ऑर्डर दिल्यानंतर आम्ही ऑनलाईन पेमेंट केलं होतं आणि आम्हाला तो काय पहिले हरियाणी लँग्वेज मध्ये बोलवत होता आम्हाला कळलं नाही म्हणून आम्ही त्याला रिक्वेस्ट केली एक तर मराठी बोला किंवा हिंदी बोला मराठी बोला तर तो चौथा आला तो बोलला क्यू जबरदस्ती है क्या मराठी मे बोलनाही क्या नाही आता तो क्या करेगा ये तो आपका जबरदस्ती दादागिरी हो गया क्या हम नाही बोलेगा मराठी अगर इत्ता ही है मराठी का तो फिर तुम मराठी हॉटेल खाना मंगवाया करो या मराठी से खाना मंगवाया करो हिंदी लोगों से खाना मत मंग, मंग, मंगवाया करो असं त्यांनी म्हटलं आणि हा मुद्दा मुद्दा मुद्दामून त्याला बहुतेक तिकडनंच निघताना कोणीतरी तिथन पाठवलं असेल की ऑर्डर देताना आम्ही म्हटलंच होतं ना, हो ना की जो मराठी समजताय बात फोन दो हम ऑर्डर देना चाहते हैं, मे बी त्याचं काय इंटेन्शन आहे त्याला माहिती मी आता रिक्वेस्ट करेल की त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्या सोशल मीडियावर फॉल्स व्हिडिओ आणि बिना आम्हाला काही कळता म्हणजे इट वॉज अन अनप्रिडिक्टेबल थिंग तर त्यांनी माफी मागावी जाहीरपणे आणि सगळ्या तिथनं ज्या ज्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला तिनं तो डिलीट करा पुढे जाऊन तो कुठल्या पण दुसऱ्या वेबसाईटला तो व्हिडिओ मिसयूज करू शकतो आणि पुढे मागे जर आम्हाला काही झालं तर ही विल बी रिस्पॉन्सिबल माझ्या पोरावर या माझ्यावर पण काही त्यांनी काही अजून ऍक्शन्स घेतल्या किंवा हल्ले केले सूडबुद्धीने तर तो रिस्पॉन्सिबल राहील तो म्हणजे रोहित आ, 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 लवेरा आणि डॉमिनोज स्टेशनच ते लोक रेस्पॉन्सिबल राहतील